सप्ताह सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे सुरू आहे. सप्ताहाचा आज कालाचा सप्ताहाचा शेवटचा दिवस आज बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तीर्थक्षेत्र अयोध्या येथे श्रीराममूर्ती प्राणप्रतिष्ठा होणार आहे.
त्या पातेल्यात असणार
त्यानिमित्त सुरू असलेला सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथील हा सप्ताह काल्याची कीर्तन सेवा हरिभक्तपरायण वेदशास्त्र संपन्न किरण गुरु ठोंबरे महाराज यांच्या अमृतवाणीतून सुरू असताना गावातील सर्व भाविक माता भगिनी पुरणपोळ्याचा नैवेद्य श्रीरामचरणी अर्पण करण्यासाठी या ठिकाणी आणून देताना दिसत आहे.
आवाज येतो मोहरीचा, मोहरी अशी तडतड तडतड वाजवत आणि सुंदर अशी कढी बनवली आणि त्या पेंद्याला पाहू लागली. पेंद्याला बोलवलं कोणी आहे असेल
सर्वजण माता भगिनी सार, भात, कुरडई तसेच भजे हे सर्व आणून देताना आपल्याला समोर दिसत आहेत.
आणि त्या कढीत असा खमंग त्या कढीचा वास पुरणपोळीचा वास येतो येतोय सगळ्यांना आणल्यात ना, तसा पुरणपोळीचा असा वास येतो, तशा कढीचा वास लागला सुंदर असा.
प्रत्येक घराघरातून माता भगिनी या इथे गर्दी करत आहेत. प्रत्येकजण आपला नैवेद्य पुरणपोळ्या घेऊन या ठिकाणी येताना दिसत आहेत.
आणि त्या पेंद्यानं काय केलं, असं गटन कढी पिला, त्याला चव लागली, जिभेला चव येते.
सार तिकडे महादेव मंदिराकडे.
त्याप्रमाणे अशी जीभ परत मागं पुढं करून आई मला अजून दे, त्याला अजून कढी दिली.
या ठिकाणी या कुरडयांची व्यवस्था या ट्रेलरमध्ये केलेली आहे.
मग त्या पेंद्याला असणाऱ्या भगवंताची आठवण झाली.
बोला बोला बोला, या आला येऊ राहिला हे ट्रेलर भाऊसाहेब गागरे येऊ राहिले काय?
आपण फक्त त्या भगवंताला दुःखामध्ये आलो, दुःखामध्ये आलो,
फक्त आता हे पेपर पडून देऊ नका बरं का, व्यवस्थित.
पण तो भक्त असणं याचं जीवन सगळं त्या देवाकरता. ती गोष्ट आपल्याला आवडते, त्या माझ्या पाहिजे, माझ्या कानाला असं असणारा तो पेंद्या.
पोळ्या, भजे आणि कुरडाई आणि पोळ्यांनी भरलेली एक क्रेट आपल्याला समोर दिसत आहेत. हा असं हे सुंदर असं नियोजन सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे सुरू आहे. प्रत्येकजण भाविक आपापल्या पद्धतीने सेवा देत असतात. कुणी पाण्याचे जार, कुणी पोळ्या, कुणी पुरणपोळ्या, प्रत्येकजण कुणी स्वच्छता करत आहे.
आईने विचार केला, विठ्ठल इतक्या वेळा कढी पिलाय, तांब्या भरून तुला काय मिळेल?
सर्व असा आनंदोत्सव साजरा होत असताना आपल्याला समोर दिसत आहे.
तिने ओळखलं, हा नीच त्या पोरगा कृष्णाला कढी घेऊन देणार, तिने मिळणार नाही.
मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराला घरपण माणसाचं माणूसपण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं.
आधीच त्यांनी आम्हाला दिवसभर वैताग आणून सोडलाय, त्या कृष्णाला कढी देणार नाही.
अतिशय मनापासून सकाळीच पहाटे पहाटे उठून माता भगिनींनी केलेल्या पोळ्यांचा स्वयंपाक प्रभू रामचंद्रांच्या चरणी अर्पण करण्यासाठी येथे आणून देताना सर्व माता भगिनी दिसत आहेत.
पेंद्याला असं वाटलं काहीतरी पाहिजे आणि माझ्या कानाला कढी.
सर्व स्वयंसेवक मनापासून त्यांची सेवा करत आहेत.
आता आपल्याला तेवढा वेळ नाही. त्यांचे सुनील महाराजांनी सांगितलं हे आकाश तत्व आहे ते आपल्या कंठामध्ये असत, त्याच्यावर वेळ न घालता महत्वाचं.
जय श्रीराम आजी, जय श्रीराम.
मग त्या पेंद्याला काय केलं, तो तांब्या भरून कढी घेतली. आईने ही कढी मीच पिणार आहे म्हणे. कोण पिणार आहे? मीच. तो तांब्या उचलला, घडघड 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 अशी कढी त्यांनी काय केलं,
आदरणीय हरिभक्त वय परायण वेदशास्त्र संपन्न किरणगुरु ठोंबरे यांच्या अमृतवाणीतून आजची काल्याची कीर्तन सेवा सुरू आहे.
पोटात जाऊ दिली, त्यांनी कढी जाऊ दिली
काल्याची कीर्तन सेवा का आनंद सेवेचा आनंद घेण्यासाठी हे भाविक आपल्या समोर दिसत आहेत.
की असणारी आपली कंठामध्ये साचून धरली, गाल त्याचे फुगले आणि धावत निघाला.
किरणगुरु महाराज ठोंबरे वेदशास्त्र संपन्न हरिभक्त परायण किरणगुरु महाराज ठोंबरे श्री क्षेत्र Tambhere येथील गुरुवर्य आहे.
कोणाकडं? कृष्णा. माणूस जर एखादं चांगलं काम करायला निघाला ना, त्या माणसाला किती काय अडथळे येतात.
श्रीराम मंदिराचे पूजा हरिभक्त परायण राजेंद्र गुरु ठोंबरे तसेच किरण गुरु ठोंबरे यांच्या मंत्रोच्चारात दररोज होत असते.
ऐन वेळेला फोन लागत नाही, ऐन वेळेला गाडीच बंद पडत, नको तो माणूसच भेटत, त्याच्यातच वेळ निघून म्हणून जा.
दैनंदिन पूजा ते करत असतात.
आणि सगळे असणारे बाकीचे जे गोपाळ आहेत जे भेटत पेंड्याला थांबू लागले, तिकडे थांब पेंड्या थांब पेंड्या थांब, तिचे गाल करून फुगले, हा प्रत्येकाला बाजूला तरी पळू लागला.
असं हे सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere. आपल्याला मंदिरात थोड्याच वेळात हे पूर्ण प्रांगण भरलेलं जाणार आहे. मंदिराच्या प्रांगणात सर्व भाविक आता गर्दी करणार आहेत.
आणि एकदा तर त्या कृष्णाकडे आला आणि हाताने खुणवलं, कृष्णा आ कर म्हणे, आ काय कर आ.
त्याच्यात कुरड्या ठेवल्या, कुरड्या आणला गेला ट्रॅक्टर आणायला गेला.
त्या भगवान श्री कृष्णाने सुद्धा आ केला आणि असणाऱ्या पेंडाने आपल्या मुखातली कडी काय केली, श्री कृष्णाच्या मुखात सोडली.
हा हा विखे पाटलाचे लाडू दिले. ते म्हणे विखे पाटलांचे लाडू दिले.
पाहता गोवळी खाय त्यांची उष्टावर.
आदरणीय सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्फत साखर आणि डाळ वाटप कार्यक्रम ज्या झाला होता त्यावेळेस त्यांनी विनंती केली होती की श्रीराम नवमीच्या श्रीराम का श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा अयोध्या येथे सुरू असताना काल्याच्या दिवशी आपण सर्वांनी
स्वतः त्या कृष्णाला ती कडी दिली, याला उष्टा भेद म्हणा. एके दिवशीचा प्रसंग, सगळ्या गोपाळांनी ठरवलं का प्रत्येकाने आज शिदोऱ्या आणायच्या. श्रीकृष्णाने सांगितलं मला तुमच्या घरच्या इथून आवडतो, तुम्ही घेऊन या,
लाडूचा नैवेद्य येथे घेऊन यावा अशी विनंती केली होती.
जे असेल ते आणा.
त्याप्रमाणे गावातील सर्व भाविकांनी त्या लाडूचा नैवेद्य येथून आण येथे आणून स्वयंसेवकाकडे दिलेला आहे.
प्रत्येकाने आणले, एक एक पदार्थ आणले.
धन्यवाद. मी Sunuannagagarepatil, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere.
असणारा गोब्या फार गरीब आहे, वर्ष वर्ष त्याला घालण्याकरता कपडे पण नाहीये, घरात कुठली वस्तू पण नाहीये,
मेडिकलची जबाबदारी पाहता पाहता व्हिडिओ बनवत आहे, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो.
शिजवण्याकरता अन्न सुद्धा नाहीये.
आपल्या समोर हे मिठाईचे स्टॉल लागलेले आहेत.
स्वतः असणारा गोब्या गेले चार दिवस उपाशी.
जणू काही रामनवमीचं स्वरूप या ठिकाणी झालेलं आहे.
या कृष्ण तर राजाचा मुलगा आहे.
धन्यवाद.
आणि
पुन्हा एकदा सर्व प्रेक्षकांचे मनापासून मनापर्यंत धन्यवाद. आपण सर्वजण पुन्हा थोड्या वेळानं लाईव्ह येणार आहोत.
आईने सांगितलं, गोब्या.
कारण तिथं आहे ना सुनील, जागा कमी पडून राहिला तर कॅरेट पोळ्या भरायला.
ट्रॅक्टर बोलवले.
बरोबर.